आमच्या भारत देशातील महाराष्ट्र या राज्यातील विदर्भात असणारा वर्धा जिल्हा, जो वर्धा जिल्हा फुले शाहू आंबेडकरांची कर्मभूमी, संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाते. या वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा लोकसभा मतदार क्षेत्रामधून बहुजन समाज पार्टीचे उमेदवार उभे आहेत. त्यांचं नाव आहे डॉक्टर मोहन रैकवार सर. आता बंधू आणि भगिनींनो, माझ्या OBC, SC, ST, VJ, NT, धार्मिक अल्पसंख्याक या सर्व बांधवांना आणि भगिनींना माझं नम्र निवेदन आहे आणि विनंती देखील आहे. बांधवांनो, बहुजन समाज पार्टीच्याच उमेदवाराला आपल्याला का निवडून द्यायचं आहे? तर मी आपल्याला सांगितलं पाहिजे की देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये बहुजन समाज पार्टी हा असा एकमेव पक्ष आहे ज्या पक्षाचा जाहीरनामा हे भारतीय संविधान आहे आणि हे भारतीय संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचं दैवत आहे, आमचा स्वाभिमान आहे, आमच्या अस्मितेची लढाई लढणारा आमचा महान नेता आहे, विश्वरत्न आहे. ज्या विश्वरत्नाला जगाने स्वीकारलेलं आहे त्या बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारतीय संविधान बहुजन समाज पार्टीचा जाहीरनामा आहे. संविधानाच्या प्रत्येक अनुच्छेदानुसार आमचा बहुजन समाज पार्टी हा पक्ष काम करतो आहे आणि म्हणून या पक्षाचं काम करणारे वर्धा जिल्ह्याचे बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष नव्हे, या मतदारसंघामध्ये लोकसभेकरिता ज्यांची उमेदवारी आहे ते डॉक्टर मोहन रैकवार सर अत्यंत प्रामाणिक असं व्यक्तिमत्व आहे.